नमस्कार, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण भेंडीची भाजी बघणार आहोत. तर भेंडी मी इथे दोन पाण्यात स्वच्छ धुवून कपड्याने पुसून अशी बारीक चिरून घेतली आहे. तर भेंडीची भाजी आपली चिकट होऊ नये म्हणून तव्यावरती थोडं तेल टाकून त्याच्यावरती थोडी परतून घेणार आहे, म्हणजे भाजून घेणार आहे थोडीशी. तर आपण बघूया. इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. थोडंसं तेल टाकून भेंडी आपण त्याच्यामध्ये भेंडी त्याच्यामध्ये टाकून एक तर चार ते पाच मिनटं आपण परतून घेणार आहोत. भेंडी आपण तव्यावरती चार ते पाच मिनटं आपण अशी भाजून घेणार आहोत, म्हणजे भेंडीची भाजी आपली चिकट होणार नाही. कढई मी गरम करायला ठेवले. दोन चमचे तेल टाकते, अर्धा चमचा मोहरी आणि जिरं टाकते, धने पावडर टाकते, एक छोटा कांदा कापून घेतला तो टाकते भाजायला. कांदा आपला चांगला लालसर भाजून घ्यायचा. कांदा आपला भाजून झालाय, मिरची टाकते. पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, तुम्हाला कमी जास्त लागेल तेवढ्या तुम्ही घ्या. हे अद्रक आहे, हळद टाकते अर्धा चमचा, हे दोन मोठे टोमॅटो चिरून घेतले ते टाकते. ही भेंडी आहे, भाजून घेतली आपली भेंडी. हे चवीपुरतं मीठ टाकते. शेंगदाण्याचं कूट आहे तो तो घेतला आहे, म्हणजे भेंडी आपली छान होईल. मगाशी मी हिरवी मिरची टाकले तर तर लाल तिखट घेतले, थोडंसंच टाकायचं कारण आता भाजी आपली जास्त तिखट होईल. हे एकत्र आता सगळं परतून घ्यायचं आहे.
ही भाजी आपण चांगली परतून घ्यायची आणि झाकण ठेवून गॅस बारीक करून मंद आचेवरती एक पाच मिनटं वाफवून घ्यायची भाजी. अधूनमधून बघायची चेक करून भाजी, नाही तर करपेल. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब जर केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपण भा झाकण उघडून बघूया शिजले का भाजी. परत थोडा वेळ वाफवून बघूया. पाच मिनटं झालेत आपली. आपण भाजी उघडून बघूया भाजी शिजली का. बघा भाजी शिजले, जरा पण चिकट नाही झाले. अशी भाजी भेंडीची भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर छान लागते. आणि बघा जरा पण चिकट नाही झालेली. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मी मनापासून आभारी आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.